चांगला प्रश्न विचारला. आता परत उद्धव ठाकरे भेटतील तेव्हा तुम्हीच विचारा किंवा माझ्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून मी त्यांना विचारतो, रिफायनरी होऊ देणार नाही, मग तुम्ही काय होऊ देणार हे सांगा. कुठला प्रकल्प तुमच्या अजेंड्यावर आहे? एक वेळ धरून चालू रिफायनरी नको, मग कुठला प्रकल्प आणणार? या मंडळींकडे लोकांनी वेळीच शहाणं व्हावं. पंचवीस तीस वर्ष या लोकांबरोबर आपण फुकट घालवली. या लोकांकडे कोकणाच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट नाही. यांना स्वतःच्या पायाखालचं दिसत नाही, ढुंगणाखालचं दिसत नाही. हा माणूस अडीच वर्ष मंत्रालयात गेला नाही मुख्यमंत्री असताना. याच्या ढुंगणाखालचे चाळीस आमदार निघून गेले. कोविडच्या काळामध्ये ऑनलाईन शिवाय माणूस बाहेर पडला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा विकास म्हणजे लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला हे सांगण्याचं आहे. लोक आता या उद्धव ठाकरेंच्या, विनायक राऊतांच्या विकासाच्या लांडग्याला काय बोलणार नाही. आम्हाला आता खराखुरा विकास हवाय आणि तो आम्ही करणारच. त्यामुळे तुम्ही कधीतरी प्रश्न विचारा पत्रकारांना, तुम्हाला कुठलेच प्रकल्प तुम्ही आणायचं काय ठरवलंय ते तरी सांगा ना, ते पण सांगत नाही. त्यांना काय हवंय ते सांगतच नाही. या देशाचे घटनाकार बघा, प्रसंग प्रचंड आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली. बाबासाहेबांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवल्यावर सांगितलं होतं की मनुस्मृती जी घटना किंवा ज्या गोष्टी कालांतराने चालू आहेत त्या आपल्याला बदलायच्या आहेत. मग बाबासाहेबांनी त्याला पर्याय दिला घटनेचा. त्यांनी घटना लिहिली, घटना समिती स्थापन झाली, या देशाची घटना म्हणजे पर्याय दिला. उद्धव ठाकरे आणि या मंडळीकडे कोकणाच्या विकासाचा काय पर्याय आहे, कोणता अजेंडा आहे, हे कुठल्याच मीटिंगमध्ये ही मंडळी सांगत नाही, कुठल्याच मीटिंगमध्ये सांगत नाही. तीन लाख कोटीची रिफायनरी तुम्हाला नको, दोन लाख पोरांना रोजगार देणारा तुम्हाला नको, मग तुमचा पर्याय दाखवा. तुमच्याकडे कुठला प्रकल्प दडवून ठेवलाय खिशात तो तुम्ही दाखवा. माझ्या दोन लाख पोरांना या लोकसभेतल्या कशा प्रकारे रोजगार देणार, तुमचा अजेंडा दाखवा, तुमचा प्रकल्प दाखवा, तुमचं ब्ल्यू प्रिंट दाखवा, तुमचा ऍक्शन प्लॅन दाखवा. नाहीतर जनतेने ह्यांचं श्राद्ध घाला सात तारखेला.
माझा रोकडा सवाल आहे, तुमच्या माध्यमातून त्यांना उत्तर द्यावं. बोला.